नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत Parbhani येथे 110 रिक्त जागांसाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 55 जागा आहे, वायरमन या ट्रेडच्या सुद्धा 55 रिक्त जागा आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचे राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 24 मार्च 2025पासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 मार्च 2025 सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट क्रमांक त्यांनी दिलेला आहे E05182700 728. यावरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी 31 मार्च 2025 नंतर केलेल्या अर्जाचा यामध्ये विचार केला जाणार नाही. सदर भरती प्रक्रिया जी आहे ही फक्त Parbhani जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारासाठीच राहणार आहे. यामध्ये संबंधित विषयामध्ये तुमचा ITI सुद्धा तुम्ही उत्तीर्ण केलेलं असलं पाहिजे. इतर जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचा नाही आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठीच्या अप्लाय लिंक जे आहे या 24 मार्च 2025ला ॲक्टिव्ह होणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्यासाठी ट्रेडनुसार अप्लाय करायच्या लिंकसुद्धा मी तिथे प्रोव्हाइड करून दिलेलं राहील. तर खाली डिस्क्रिप्शनच्या लिंकला तुम्ही जर 24 मार्च नंतर बघित असाल तर त्या लिंकला तुम्ही व्हिजिट करून या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे Mahavitaran Parbhaniची. तर चांगली अपॉर्च्युनिटी आहे, जरूर अप्लाय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.